हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम जय शिवराय. तर चला आज हम्म, आज नाही पाहिले पारूस उशीर राहिले, आज लवकर केली आंघोळ. लवकर काम झालं का लवकर आंघोळ्या करायच्या, हे करायचं. तर एका ताईनं मला म्हटलं स्वतः कसे बरे आहे का, तर मी निवांत आहे बघा. आपलं काम करायचं, निवांत राहायचं, नो टेन्शन, खाणे पिणे काम करणे निवांत. तर बघा मला मालकाने काय आणून दिले आज संविधानाचं, त्यांच्यातर्फे शाळेत असतंय ना वाटप, तर चिवडा हे लाडू एकच दिलाय, पण लई बिल नाही तिघाला, म्हणजे एक एक पाकिटात. कुठं आहे पाकिट द्या इकडं का वसला त्यात. तर या सगळ्यांनी लाडू खायला, चिवडा खायला. बघा यात पाकिटात एक, यात एक लाडू आणि हे. तर तुमच्या देखताच खाऊन दाखवते. तर बघा हा, तर तिघाची वाटप करून आमच्या वाटणीला एवढं आलंय. <laughs> तिघाला बी दिलत ना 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 म्हणजे म्हणजे नाना म्हणजे भटीवाला मालक बरं का, तुम्हाला काय कळायचं नाही पण मी सांगते आता. तर ते रात्रभर ते चिवडा कर काय कर, आज आजचा दिवस म्हणजे ह्याच्यावर काय म्हणते ते संविधान दिवस, त्याच्यामुळं आज जरा ते शाळेत त्यांचा कार्यक्रम म्हणजे सगळ्या शाळेत असतं, पण इथं तर सगळ्याला वाटप ती होते.
संविधान दिवस. शाळेत त्यांचा कार्यक्रम होता.
तर मी आपला जरा लयच कॅमेरा कसं तर झाला. तर ह्या चिवड्याच्या आणि ह्या नादात सगळ्याचं बघा आमच्या सगळे झोपलं होतं, सगळ्याला उठवलंय आम्हाला. मग आता काय झोपच मिळे नाही तर. तर ह्यांचे ते हो का अजून हयातच आहे ते दिसणार तुम्ही तिकडं अंधारात आहे तर आता दिसत नाही. हो का अंगावर घेऊन झोपलं होतं आहे का? आ
हम्म?
अंगावर घेऊन झोपलाय.
हम्म.
हां का खावा घे हो का व बारक्या लेकरांनी करते ते ह्याच्यातलं सगळं शेंगदाणा ते खाऊन टाकलं ते आणि मला दिलं या धर खा म्हणून हाय का, कसं करायचं कसं नाही.
हम्म.
तर या चिवडा सगळ्यांनी खायला. तर झालं आता वाहतूक चालू होईल आमची. ह्यांना रात्री चिवडा ते करायला त्यांना रात्री किती वाजले म्हणलं, तीन आहे ना, तीन वाजल्या रात्री करायला. मग इथं आम्हाला उठवाय आलं, पण आम्ही उठलोच होतो तेव्हा की उठते ते का नाही ते, उठते ते का नाही ते, पण उठलो होतो आम्ही इथं.
तर तुम्हाला दाखवते. तर मला चिवडा काय आवडत नाही, म्हणजे शेंगदाणा खोबरंच लय आवडतं बा खायला. तर दिवाळीला आपलं सगळं संपलेलं आहे कधीच. तसं बी मी आज स्वयंपाक केला ना, आमचे लेकरं बी उपाशीच गेली आज. तायलाच उशीर उठाय झालता. माझं हुस तर कवा करायचे आणि कवा खायचे. दादाला बी दिलं बिस्किट आणि ती खायला. तायला तर काय आज जेवण म्हणजे हीच असतं त्यांचा नाश्ता आज. हम्म त्यात कोळसा भरून ठेवलं बा. आता आलं का वाहायला सुरुवात. हम्म हे सगळं कोळसा ते भरला. आता कुणी डोक्यावर वाहतं, कुणी ह्याच्यावर वाहतं, गाड्यानं वाहतं. तर माझं डोकं आदू असल्यामुळं मला काय येत नाही डोक्यावर वाहायला. मग आम्ही ते ही गाड आहे बा, त्या गाड्यातच आपलं कना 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 वाहायचं. नाहीतर आज तसं नसेल करायचं, कारण का त्यांना लांबचं फड आहे ना तिकडं, मग आम्हाला जवळच्या जवळ इथं या. मग ह्याच्यावर काय करायचं, चार थर घ्यायचं. परत आज मी असलं को पट काढायचा. पट म्हणजे असलं हे असं आडवं हे आहे का नाही, इथं लावते का नाही आडव्या आडव्या ते करायचं. परत त्याच्यावर एक कोळसा टाकायचा, त्यात एक चूर असते बारकी ती टाकायची. म्हणजे त्या म्हणते ते चार बाय भरून घ्यायची. आणि ही कणी काय परत वरण घेते ते तसं असतंय. तर लय लांबचा नाही फड मला, आम्हा दोघाला तर आहे. मग ते आपलं आणते डोक्यावर, मी आपल्या हातात आणत असते. तुम्हाला दाखवलेलंच आहे की माझं ऑपरेशन आहे डोक्याचं, त्याच्यामुळे मी डोक्यावर काय तप काय म्हणजे काहीच घेत नाही त्याच्यामुळं. तर चला कालचे काल कपडे तर रात्री आठ दो वाज आठ वाजता धुतले बा, कामाने मिळतच नाही. तर आज लवकर मिळ म्हणजे म्हणजे आता झोपले नाही म्हणून. तर संध्याकाळी आता रात्री अडीच वाजता उठलो होतं. अडीचला उठून आठला तर गारा झाला. आठ वाजल्यापासून मग तेवढं ही तुम्हाला दाखवली सकाळच्या व्हिडिओमध्ये. आता काय नाही बघा, बाजारचं नडत नाही ना, कशाचं नडत नाही, बाजार पुरतं तर येते आता. इथनं जे व्हायचं ते कडपर्यंत त्यातला तुकडा आहे याच्यात तिथपर्यंत ते खडांगी असते ते. हां खरं एक मला काल कमेंट आली बा की किती दिवस सीझन चालतो, तर ही ताई सीझन सात जूनपर्यंत चालतो बा.
सात जूनपर्यंत सीझन असतो या. आता काय वाटत नाही थंडीमुळंच, पण परत लय उन्हाळ्यात लय अवघड होतं या. असल्या उन्हात तान्हाचं पाय पोळत्यात, लय अवघड. तर आम्ही एकदा जेवलो म्हणजे जेवत नाही, पण आज मी नंतर स्वयंपाक लेकरं उपाशी गेली त्यामुळे मी स्वयंपाकच केला नाही. ह्यांनी होते आपले अर्धे भाकर, रात्रीचं बेसन केलेलं तेच होतं आणि तेच खाल्लं. म्हणलं लेकरं गेले ते ना आपल्यालाच खाऊन मागं काय करायचं, त्याच्यामुळं खाल्लंच नाही ना काय नाही. मग ताईने एक फुलपात्र भरून दूध पिऊन घेतले. दादा तर काय दूध पित नाही काय नाही. मग त्याने मार्गाने चहा आणलेला, तर चहा आणि बिस्किट खाऊन गेला. आणि परत म्हणलं बिस्किट ने जा हां डब्यात घालून, तर नको म्हणला, माझी मी भात खातो. बरं म्हणलं मग काय खायचं ते तुला खा म्हणलं. मग परत मग आम्ही बी केला नाही ना काहीच नाही बा. त्याच्यामुळं आता म्हणलं खावावं चिवडा, तवर येते ते दु अजून दोन एक तासाने येते ते लेकरं. मग आले का संध्याकाळी पटापटा काम उरकून त्यांच्यासाठी स्वयंपाक करावा लागेल. आणि लेकरं सकाळ धरणं उपाशी गेले त्याच्यामुळं मग आलं का संध्याकाळी भुका भुका करते ते बा. तर कवा नव्हती लेकर लावली, पण आज गेले ते. ताई लवकर उठल्यावर होत असतंय, पण म्हणलं ती बी कटाळे असेल इरबळ शाळेत तर काही हे असतं त्याच्यामुळं. तर चला आता बाय.